अतिशय खेळाडूंना मोलाचं असं शाब्दिक रूपाने आपण आशीर्वाद दिलेला आहे. यानंतर माळशिरस तालुक्याचे दमदार आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनी खेळाडूंना शुभेच्छा द्यायच्या आहेत.
खरोखर म्हणजे हे सगळंच आज स्वप्नवत वाटतंय. म्हणजे मलाही कल्पना नव्हती की असं काहीतरी ही गावामधली मंडळी करतील. खरोखर माझा वाढदिवस <coughs> खरोखर एक काही ना काहीतरी या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजानं घ्यावं, समाजामध्ये प्रेरणा मिळावी, समाजाचं शुद्धीकरण व्हावं या भावनेमधून आपण अनेक <clears throat> वेगवेगळ्या प्रकारचे अगदी इथं ते महाराज पाटील काय नाव याच मैदानावरती पुरुषोत्तम महाराज यांचं भव्य असं अगदी मंत्रमुग्ध करणारं कीर्तन झालं. त्यानंतर वह्या, झाडे, सायकली मागच्या ग्राउंडवरती शाळेच्या आपण खाऊ आणि सायकलीचं मोठ्या प्रमाणावरती वाटप झालं. अजूनही पुढच्या आठवड्यामध्ये का याच आठवड्यामध्ये त्या दुष्काळी गावामध्ये सुद्धा 100 सायकलींचं वाटप करायचं आहे. अनाथ मुलांना, HIV बाधित मुलांना त्या ठिकाणी खाऊचंही वाटप आणि अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतले. पण हा कार्यक्रम मात्र दादा तुपे कुठे गेला काय, इतकं जोरदारपणानं नियोजन आणि अतिशय चांगलं आणि वैशिष्ट्य असं तुकाभाऊ की आमच्या ग्रामपंचायतचे सगळे मेंबर प्लेयर आहेत. म्हणजे सरपंच प्लेयर आहे, <clears throat> डेप्युटी तर कायम, डेप्युटी खाली आहे का वर आहेत? अरे वर आहे. डेप्युटी दररोज खेळायला असते त्याला. ते आहे आमचा हनुमंत वायदांडे आहे, आमचे डॉक्टर पनाशे आहेत, सगळीच म्हणजे ग्रामपंचायतमधली जवळजवळ 80% टीम ही या <clears throat> क्रिकेटमध्ये गुंतलेली आहे. पण काही का असेना, ज्याही पद्धतीनं हे मैदान उभं केलेलं आहे या ठिकाणी कायमस्वरूपी रात्रीच्या मॅचेस व्हाव्यात, दर 2-3 महिन्याला हे मुलं घडावीत. ही मुलं या वयामध्ये, हे वय अतिशय त्याला म्हणजे या वयामध्ये ही मुलं जर बिघडली, वेगवेगळ्या वळणाला गेली तर आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं.
या मुलांनी या खेळामधून प्रगती करावी, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चमकावं, त्यांच्यामधलं चैतन्य ऊर्जा या ठिकाणी दिसावी. सगळ्यांनी जिंकावं असं नाही, पण तुमच्या अंगामध्ये हे जे रक्त सळसळतंय आणि या रक्ताचा उपयोग तुम्ही तुमचं शरीर <clears throat> आणि तुमच्यामधली कला किंवा तुमच्यामधलं जे टॅलेंट आहे ते दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताय. या तालुक्यामधलेच हे सगळी मुलं आहेत आणि अशा प्रकारे अगदी ड्रेससहित कोडसहित, म्हणजे मला सुद्धा आश्चर्य वाटलं की असं काय वेगळं भाऊ कधी बघितलं नाही, पण एखाद्या शहराला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं या मैदानाची तयारी तुम्ही केलेली आहे. सगळ्या प्रकारची व्यवस्था आहे. खर्च किती झाला, काय केलं देव जाणं, तर दादा तर आता काय करतो काय माहीत नाही, पण तुमच्या सगळ्यांचं मंचावरील या मंडळींचं सहकार्य आहे. या ठिकाणी आपल्याला उद्घाटक म्हणून स्वतः प्लेयरच 3 षटकं मारणारे सयाजीराजे भेटले आणि ते खेळायला पण येणार आहेत 1-2 मॅच. म्हणजे उद्घाटकसुद्धा आपल्याला असा प्लेयर लाभलेला आहे. या ठिकाणी तुकाभाऊ असतील, पांडुतात्या असतील, विष्णुपंत असतील, आमचे संदीप तात्या आहेत, आमचा <clears throat> member आहेत, बाकीचे दीपक आबा आहेत, सोमा आहे, पाठीमागे बरीचशी बसली, त्यात निमेर्दी राहते ती का काय त्याळाला. तर हा आमचा बापू ज्येष्ठ आहे त्याळाला, बाकी तुझं काय डॉक्टर नाव नाही घेतलं तरी चालतंय काय. हे आहे आमचा संजय विठ्ठल आहे, पाठीमागे इकडं बाबा आहे, <clears throat> शामराव आहे, आमचा पंचायत समिती सदस्य आहे, आमचे सरपंच आहेत <clears throat> आणि पंचायत समितीचे सदस्य अजय सकट आहेत, ओंकार माने देशमुख, सगळेच या ठिकाणची कुणाचं नाव राहिलं खाली आमचा हनुमंत वायदंडे आहे, अमोल आहे, बरीचशी मंडळी आहे, आमचा संजय काका आहे. आता ह्याच्यामधले काही लाईटमध्ये दिसत नाहीत, आमचे रिसवडकर आहेत खंडाळीचे, <clears throat> त्यामुळं बरीचशी मंडळी आहे तालुक्यामधलीच आहे. तुम्हा सगळ्याला मनापासून शुभेच्छा देतो. मैदानी खेळ असला पाहिजे, आपल्या अंगामध्ये ती ताकद शक्ती ही वाया जाता कामा नये, ती दारू किंवा इतर व्यसनामध्ये न जाता ही शक्ती या पुढच्या पिढीला किंवा आपल्या भविष्यासाठी ती उपयोगात आणली पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारे या खेळांना प्रोत्साहन देणं ही आपली जबाबदारी आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील अशा खेळांना, मग कुस्ती असेल, अनेक प्रकारचे खेळ असतील, त्यांच्या युगामध्ये त्यांनी अनेक अशा प्रकारचं <clears throat> म्हणजे विश्व उभा केलं आणि चांगल्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये सगळ्यांना सगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध होतील अशा पद्धतीचं त्या ठिकाणी व्यवस्था केली. त्यांच्या पुढच्याही पिढी अजूनही चांगलं काय करता येईल ते करण्याचा सातत्यानं प्रयत्न करतायत. वेळापूर गावच्या वतीनं मी या गावचा एक नागरिक म्हणून या तालुक्यामधल्या सगळ्या खेळाडूंचं, प्लेयरांचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला या खेळामध्ये चमकण्याची, जिद्द निर्माण करण्याची, भविष्य घडवण्याची आणि तुमचं तारुण्य वयाच्या बी 40व्या 45व्या वर्षी, आमचा अतुल कुठे गेला? अतुल 45व्या वर्षी बी अतुल चौकार मारतच नाही, विकेटमध्ये आहे. हा हात करतोय बघा तिकडून. तर म्हणजे हे खेळामध्ये हे सामर्थ्य आहे. 45 आणि 50 जरी वय झालं तरी तुम्हाला तुमच्यामधली चेतना, ऊर्जा नव्हतं म्हणजे तारुण्य तुमचं कायम 15 ते 18 ते 20 वर्षापर्यंत ठेवतं. हे सामर्थ्य फक्त या खेळामध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही तालुक्यामधली जमलेली सगळे मंडळी, बराच उशीर झाला आहे, उद्घाटनाचा दिवस आहे, त्यामुळं आवर्त घेतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि वेळापूर आणि परिसरामधून आलेल्या सर्व माझ्या या भागामधील सर्व या चाहत्यांना, क्रिकेट प्रेमींना एक मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद चेअरमन साहेब. खरं तर ह्या टुर्नामेंटमधून अनेक खेळाडू घडणार आहेत. या मैदानाला अहोरात्र झटणारे दादा तुपे यांचा सन्मान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, त्याचबरोबर सयाजीराजे मोहिते पाटील यांच्या हस्ते.